नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूरच्या चाहत्यांसाठी चिंताजनक बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार श्रद्धा कपूर तिच्या आगामी ईठा चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान गंभीर जखमी झाली आहे. श्रद्धा कपूर अपघातात गंभीर जखमी झाली आणि तिचा पाय फ्रॅक्चर झाला. श्रद्धा कपूरला सेटवर गंभीर दुखापत झाली होती, यामुळे निर्मात्यांना शूटिंग थांबवावे लागले. श्रद्धा कपूर ईठा चित्रपटाच्या एका लावणीचे शूट करत होती. यासाठी तिने पारंपरिक नऊवारी साडी, जड दागिने आणि कमरेचा पट्टा घातला होता. या शूट दरम्यान तिचा गंभीर अपघात झाला. नऊवारी साडी आणि नृत्याच्या हालचालींमुळे श्रद्धा कपूरचा तोल गेला आणि ती जोरात पडली. तिच्या पायाला आणि हाताला दुखापत झाली. शिवाय तिच्या पायाला फ्रॅक्चर झाल्याचेही समोर आले आहे. दुखापतीनंतर युनिटने ताबडतोब शूटिंग थांबवले. श्रद्धा कपूर बरी होईपर्यंत निर्मात्यांनी चित्रीकरण थांबवले आहे. पण श्रद्धा कपूरच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे आणि ती लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बॉलिवूड अभिनेत्री श्रद्धा कपूर आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.